Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
हां नमस्कार, मी राजू कटकर, भुईराज सोसायटी मच्छीमारी सोसायटीचा चेअरमन. चार दिवसापूर्वी पाणी चढलेलं, पण आता पाणी उतरल्यामुळे, कृष्णेचं पाणी उतरल्यामुळे मळी खूप दिसायला लागल्या आणि मळीमुळे बरीच जीवितहानी होण्याची शक्यता आहे. इतकं दूषित पाणी आहे, माणूस व जनावरं सकट पिऊ शकणार नाही. काही मासे मूर्त अवस्थेत वर यायला लागले आहेत. पूर्णतः काळं पाणी झालेलं आहे आणि त्याचा दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे आणि शासनाने ह्याची ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे असं माझं मत आहे. एवढं दूषित पाणी आलेलं आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.